नमस्कार, मी किरण खंडू ठाकरे. श्रावण महिन्यातला दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन. भावा बहिणीचं नातं हे घट्ट राहावं आणि त्यांच्यामध्ये तितकाच प्रेम आणि जिव्हाळा राहावा ह्याकरता हा सण आपण साजरा करतो. सख्खी बहीण असेलच असं नाही, तर समाजातील इतर देखील महिला आपल्या बहिणी आहेत आणि त्यांचं रक्षण करणं हे आपलं काम आहे. त्यांच्याबरोबर रक्षाबंधन साजरं करणं आपलं काम आहे, त्यांचं संरक्षण करणं आपलं काम आहे. आणि ह्या निमित्ताने सांगू इच्छितो की समाजामध्ये असलेल्या सर्वच माता भगिनी या आपल्या बहिणी आहेत आणि त्यांचं आपण रक्षण केलं पाहिजे. तसेच आपले कोली बांधव वरुण राजाचं आगमन झाल्यानंतर मच्छीमारीचं काम थांबवतात आणि ह्याच पवित्र नारळी पौर्णिमेच्या दिवशी मोठ्या उत्साहात प्रत्येक ठिकाणी कोली बांधव समुद्रामध्ये सोन्याचा नारळ अर्पण करून हा सण साजरा करून त्यांचं पुढील काम देखील चालू करतात. त्या निमित्ताने मी आपणा सर्वांना, कोली बांधवांना तसेच सर्व महिला भगिनींना रक्षाबंधन तसेच नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
नारली पुनवेच्या सणाला नि नारल वाहूया दर्याला.